गुगलवरून महावितरणाचे उपकेंद्र शोधून कॉपरचे पाईप चोरणाऱ्या मध्य प्रदेशमधील टोळीला अटक करण्यात स्थानिक गुन्हा शाखेला यश आले आहे. आरोपीकडून 1.5 लाख रुपये किमतीची कॉपरची तार जप्त करण्यात आली आहे. बबलू उर्फ हुसेन रहमत खान वयवर्ष 38, समीम कमर अली खान वयवर्ष 32, शकील इल्स खान वयवर्ष 32, कासिम इद्रिस खान वयवर्ष 30, शाहरुख साबीर खान वयवर्ष 23, सर्व राहणार मध्य प्रदेश अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. खांडके, तालुका अहिल्यानगर येथील महावितरणाच्या उपकेंद्रातील कॉपरचे पाईप चोरी झाले होते. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. जिल्ह्यात इतर ठिकाणाच्या उपकेंद्रातही कॉपरची चोरी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. सदर गुन्ह्याची व्याप्ती लक्षात घेऊन स्थानिक गुन्हा शाखेने समांतर तपास हाती घेतला. तांत्रिक विश्लेषणात आरोपीची नावे निष्पन्न झाली. आरोपी मध्य प्रदेशमधील असल्याची खात्री मिळाली. मागील 8 दिवसांपासून पथक आरोपीचा शोध घेत होते. आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडून 1.5 लाख रुपये किमतीची कॉपर व चार चाकी असा एकूण 4 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग यांच्या पथकाने केली. अटक केलेले सर्व आरोपी मध्य प्रदेशमधील आहेत. ते गुगल मॅपवरून महावितरणाचे उपकेंद्र कुठे आहेत याचा शोध घेत त्यानंतर मध्य प्रदेश येथून येऊन सबस्टेशनची रेकी करत 2 दिवस ते तिथेच तळ ठोकत. त्यानंतर पहाटेच्या वेळी सबस्टेशनमध्ये जाऊन कॉपरचे पाईप तार चोरून नेत. चोरलेले कॉपर घेऊन मध्य प्रदेशमध्ये ते पसार होत, अशी कबुली आरोपींनी दिली.